नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी शनिवारी नेप्ती उपबाजार समितीतील कांदा मार्केटमध्ये आलेल्या शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतीशी निगडीत प्रश्न सोडवण्यासाठी राष्ट्रवादीला विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केलं. नगर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी शनिवारी कांदा मार्केटमध्ये आलेल्या शेतकरी, हमाल मापाडी, व्यापाऱ्यांशी संवाद साधला. शेतकरी, व्यापारी, हमाल मापाड्यांचे विविध प्रश्न भाजपा सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे प्रलंबित आहेत. या सर्व घटकांना न्याय देण्याचं काम फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच करू शकते. माजी केंद्रीय मंत्री शरद पवार हे खऱ्या अर्थानं देशातील शेतकऱ्यांचे नेते आणि कैवारी आहेत. त्यांचे हात मजबूत करण्यासाठी लोकसभेला आपल्यालाच विजयी करण्याचं आवाहन आमदार जगताप यांनी केलं.
या शेतकरी वर्गाचा आपला हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. तुम्हाला सांगतो, हा फक्त शेतकरी वर्गाचा नाही, त्या महाराष्ट्रातल्या जनसामान्य वर्गाचा पक्ष असेल तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, की ज्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर आपल्या शेतकरी वर्गाकरताच नाही, या पवार साहेबांना तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला या देशामध्ये नेतृत्व करण्याची संधी ज्यावेळेस मिळाली त्यांनी वेगवेगळ्या खात्यावरती काम केलेलं आहे. म्हणजे अगदी ज्या वेळेला या देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आपण पाहतो की युद्धाची परिस्थिती निर्माण होती तर त्यावेळेला देखील पवार साहेबांच्या माध्यमातून त्यांना संरक्षण खात्याची देखील जबाबदारी त्यांच्यावरती मिळाली होती. मग अशा वेगवेगळ्या खात्यावरती काम करत असताना त्यांनी वेगवेगळी जबाबदारी पार पडली. तिथं देखील त्यावेळेला तुम्हाला सांगतो की महिलांच्या बाबतीत देखील त्यांनी निर्णय घेतला की महिलांना देखील त्याच्यामध्ये आपल्याला भरती मिळाली पाहिजे. मग अशा वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय या देशामध्ये काम करताना त्यांनी घेतले. राजकारणामध्ये देखील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून जवळपास पन्नास टक्के आरक्षण आज मग ते ग्रामपंचायत असो, महानगरपालिका असो, नगरपालिका असो, हे देखील धोरण पवार साहेबांनी त्या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये आणण्याचं काम केलं आहे. आता हे बाहेरचे लोक तुम्ही म्हटले तर बरोबर आहे, कोणी भेटणार कोणी भेटणार. अहो तुम्हाला सांगतोय, आजच सांगते भाषणात की म्हणे मला फार कोणी संपर्क करण्या भानगडीत पडत जाऊ नका, माझ्या मागं फार संस्था आहेत, माझ्या मागं कारखाने आहेत, व्याप फार म्हणे, काय असेल म्हणे मी तिकडून दिल्लीतून काम करेन. पण तुम्हाला सांगतो मी इथे चोवीस तास उपलब्ध राहणारा माणूस आहे, तुम्ही त्याच्यामध्ये कुठलीही शंका व्यक्त करायचं कारण नाही. आणि प्रत्येक प्रश्नामध्ये असेल, प्रत्येक अडीअडचणीमध्ये असेल की आपण आपल्या या स्थानिक प्रश्नापासून तर दिल्लीच्या सभागृहापर्यंत, जसं कालपर्यंत आपण त्या विधान भवनामध्ये काम केलं, आपला आवाज नगरचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आपला आवाज उठवण्याचं काम त्या विधानसभेमध्ये केलेलं आहे. निश्चित रूपाने उद्याच्या काळामध्ये आपण तशाच पद्धतीचं काम हे आपल्या या मतदारसंघातून ते दिल्लीच्या सभागृहामध्ये आवाज उठवण्याचा प्रयत्न आपण येणाऱ्या काळामध्ये निश्चित रूपाने केल्याशिवाय राहणार नाही. आज सत्तेच्या करता कुठल्याही प्रकारची कुठलीही गोष्ट करण्याकरता तयार राहतात. सांगताय भाषणातून देखील की माझ्यावर कोणी नसलं तरी चालेल, आई वडील जरी नसले तरी चालतील, पण मला त्या ठिकाणी ती गोष्ट पाहिजे म्हणजे पाहिजे. लहान पोरगा आपण जत्रेमध्ये नेतो भास्कर शेठ, ते अंग टाकून देतं की मला ते खेळल्या गेले की ते हातपाय फडफड फडफड खाली खाली करतं, म्हणजे आपल्याला त्याला उचलून न्यावं लागतं. म्हणजे अशा प्रकारचे काही लोक फक्त स्वतःच्या आटा करतात, जनते करता नाही, फक्त स्वतःच्या आटा करता लोकांना तुम्हाला सांगतो या ठिकाणी गुडघ्यावर बसवायचं काम हे माणसं करणार आहेत. त्याच्या उद्याच्या काळामध्ये कुठेतरी आपल्याला पूर्ण वेळ देणारा, तुमच्याकरता या ठिकाणी कायम नेहमी उपलब्ध असणारा, आपल्या प्रत्येक प्रश्नाकरता हा तुमचा संग्राम उद्याच्या काळामध्ये तुमच्याकरता उभा राहणार आहे.
आमदार जगताप यांच्या या प्रचाराला शेतकरी, हमाल मापाड्यांनी मोठा प्रतिसाद दिला. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.